मी मागा बोललोय की.
बोला बोला बोला, काय विषय नाही.
ज्याला गडबड आहे जावा की उगाच करावं काही बसायचं.
नमस्ते. बोरगावचे सर्व शेतकरी व कृषी अधिकारी शिंदे साहेब, तलाठी भाऊसाहेब मुंडे साहेब, पोलीस पाटील बोरगावचे, सरपंच बोरगावचे. आज 5 दिवस झालं बोरगावला सलग पाऊस असल्यामुळं ह्या चार बंधाऱ्यातून बोरगावच्या हद्दीत तीन बंधारे आणि चाऱ्याच्या शिवाला चिटकून एक बंधारा आहे. या चार बंधाऱ्यापासून पूर्व बाजूचं बी नुकसान झालेलं आहे भरपूर आणि पश्चिम बाजूचं बी भरपूर नुकसान झालेलं आहे. 5 दिवसापासून आम्ही प्रयत्न करीत आहेत, पण आज त्या पंचनाम्याला यश आलेलं आहे आणि मुंडे साहेब आणि शिंदे साहेबांनी सहकार्य केलेलं आहे आणि बोरगावचे सर्व शेतकरी व सरपंच व पोलीस पाटील सगळे हजर राहून सगळ्यांनी शेतकऱ्यांना सहकार्य केलेलं आहे. तर ह्याची प्रोसिजर लवकरात लवकर ग्रामपंचायतीनं व अधिकाऱ्यांनी मिळून वरी देण्यात यावा व शेतकऱ्यांना होता एवढं लवकर लाभ मिळावा अशी आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
Thank you, धन्यवाद. चला.
त्यांचं फक्त ऊस जे लावलाय काही तिथं सोयाबीन करा.
255 नाही.